उपस्थित होत आहेत. शेखर भाऊ, आपलं सहर्ष हार्दिक स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतंय.
कोणाच्या?
वेळ न घालवता भैरवनाथ गोविंदा पथक आपल्याला सूचना आहे, थर लावायला सुरुवात करा. शुभेच्छा देऊया. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी 8 थर लावण्यासाठी आपल्या सर्वांच्या समोर तालीम संघाच्या या प्रशस्त अशा मैदानावर. भैरवनाथ गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर 8 थर लावण्यासाठी प्रयत्नशील. शिस्तबद्धरित्या या ठिकाणी एकावर एक असे मानवी मनोरे या सर्व पथकातील गोविंदांच्याकडून लावण्यात येत आहेत. 3 थर या ठिकाणी पूर्णत्वाला जात आहेत. 8 थरांसाठीचा असलेला हा प्रयत्न. जवळवाडी येथील हे सुप्रसिद्ध गोविंदा पथक भैरवनाथ गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर तालीम संघावर 8 थर लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
चार थर पूर्ण झालेले आहेत. आपला तोल सांभाळत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी कौशल्यपणाला लावत मानवी मनोरे तुमच्या सर्वांच्या साक्षीने उभे राहत आहेत. अनेक जणांचे मोबाईल हा सुंदर क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यासाठी आणि झेंडा धरलेला जो युवक आहे त्याला थोडीशी विनंती आहे, पाठीमागे सरकून दाखवा. हा अयशस्वी प्रयत्न भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांचा. आणि यानंतर श्रीकृष्ण गोविंदा पथक, आपल्याला विनंती आहे मैदानाच्या मध्यभागी त्वरित या, वेळ घालवू नका. भैरवनाथ प्रोत्साहन देऊयात, शुभेच्छा देऊयात. श्रीकृष्ण गोविंदा पथक या ठिकाणी 8 थर लावण्यासाठी प्रयत्नशील.
कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा शांतपणे कुठल्याही प्रकारची घाई गडबड न करता आपण रोज लावतो तसे नेहमी 8 थर व्यवस्थित शांतपणे लावा.
श्रीकृष्ण गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्तानं या स्पर्धेतील 8 थर लावण्यासाठी प्रयत्नशील. दुसरा थर या ठिकाणी पूर्णत्वाला, तिसऱ्या थरासाठी प्रयत्न. एकावर एक असे 8 थर, थरांचा थरथराट तालीम संघाच्या या मैदानावर आपण सर्वजण अनुभवतोय छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024 याच्या निमित्ताने.
अतिशय छान असा प्रयत्न या ठिकाणी श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा 8 थर लावण्याचा अतिशय छान असा प्रयत्न मेढ्यातील आमचे युवक करतायत. कृपया आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन द्यायचं आहे.
3 थर, 4 थर लावून होत आहेत. टाळ्या जरा जोरदार वाजवूयात. 8 थरांसाठी प्रयत्न करतायत श्रीकृष्ण गोविंदा पथक तालीम संघावर छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्ताने.
कुठल्याही प्रकारची गडबड करू नका. अतिशय सुंदर असा प्रयत्न मेढा नगरीतील श्रीकृष्ण गोविंदा पथक येथील युवक अतिशय छान असा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी करतायत.
चार थर लावून झालेले आहेत. पाचव्या थरासाठी प्रयत्न आणि हा प्रयत्न अयशस्वी ठरलेला आहे आणि प्रदान करण्यात येते. अभिनंदन श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा. जवळवाडी येथील गोविंदा पथकाला देखील विनंती आहे, आपली ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आपण या. जवळवाडी गोविंदा पथक, सन्माननीय जवळ साहेब. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी यांना देखील विनंती आहे. असा पारदर्शकपणा हा फक्त साताऱ्यातच आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्या वतीनंच आयोजित केला जाऊ शकतो. चला शिवनेरी.
व्यवस्थित उभा राहा फक्त. राहुल दादा येईल ना, राहुल दादा. चला साहेब, चला.
सात थरांमध्येही दहीहंडी फोडण्यासाठी शिवनेरी गोविंदा पथक.
चल आधी, आधी चल. आदित्य चल. यश चल, यश. चल चल रे आधी, चल आधी.
शिवनेरी गोविंदा पथक सात थर लावत ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील.
हा, उभा राहा फक्त.
अत्यंत शांततेत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
चल चल, या या या, चल.
सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
शांत, व्यवस्थित.
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित चल आपल्या.
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शिस्तात उभा राहा फक्त, अंडे होते.
व्हॉट?
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
शिस्त जोडा,
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्त जोडा.
अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मयुराची रचना. शिवनेरी गोविंदा पथक आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजकडे या. शिवनेरी गोविंदा पथक सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे, सागरजी पावशे, पंकज चव्हाण, सागरदादा भोसले, शिवालीताई कळसकर, प्रीतमदादा कळसकर, राजेंद्रजी पवार, पूजा अनकर, नलिनीताई कळसकर या सर्वांनाच विनंती.
श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, दुर्गा माता की, गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा.
मोरया. चला शिवनेरी गोविंदा पथक आपल्याला विनंती आहे, आपली विजयी ट्रॉफी आणि बक्षिसाची रक्कम 3,33,333 रुपये या ठिकाणी स्वीकारावे. टाळ्या वाजवून या गोविंदा पथकाचे आपण कौतुक करूयात, अभिनंदन करूयात.